मुख्यमंत्री केल्याची जरा मोठीच भरपाई शिंदेंना मोजावी लागते का? शिंदेबाबत दिल्लीमध्ये बरंच काही घडतं. सूत्रांच्या हवाल्याने मिळालेली माहिती जर खरी असेल तर शिंदेचे आमदार लवकरच ठाकरेंकडे परततील. राजन साळवी आज एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती ही आजही कायम आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वाढतं प्रेम हे ठाकरे आणि पवारांच्या ब्रेकअपकडे घेऊन जाणार आहे. ठाकरेंना संपवण्याचं मिशन पवारांनी कंप्लीट केलं आणि तेव्हा कुठे आता शरद पवार ओपन झालेत अशाही चर्चा व्हायला सुरुवात झाली. फडणवीसांना किती कळालं आणि किती नाही हे माहिती नाही, पण शिंदेंना आता दिल्लीशी बोलण्याचा डायरेक्ट ॲक्सेस मिळाला आणि त्यामुळे जे इथे राहून शिंदेंना करता येईना ते दिल्लीत जाऊन एकनाथ शिंदे करतायत. पण शिंदेंना जे हवंय ते मिळवण्यासाठी शिंदेंना तितकंच मोठं सॅक्रिफाईसही करावं लागणार आहे. नेमकं घडलंय का? 2 दिवसांपूर्वी दिल्लीत दोन मोठ्या घटना घडल्या. पहिली घटना, शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार करत स्तुतीसुमने उधळणं आणि दुसरी घटना म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेणं. दिसताना सगळं सरळ दिसतंय असं असलं तरी त्या 2.5 वर्षांची किंमत सध्या एकनाथ शिंदे मोजत आहेत. शिंदे 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयांची फेर चौकशी करणं, काही निर्णय स्थगित करणं हे फडणवीसांकडून सध्या सुरू आहे. चला थोडेसे उदाहरणं देते म्हणजे समजायला हा विषय आणखी सोपा जाईल. आधी मुख्यमंत्री पदाला थड दिला आणि नंतर गृहमंत्रीपदही शिंदेंना दिलं नाही. रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपद परस्पर वाटप केले, शिंदेंना विश्वासात घेतले नाही. शिंदे गटाच्या मंत्र्यांचे पीए ओएसडींच्या नियुक्त्या रखडल्या. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रशासकीय नेमणूक फडणवीसांकडून करण्यात आली आहे. फडणवीसांकडून शिंदेंच्या काळातील फ्लॅगशिप योजनांना ब्रेक, आपत्ती व्यवस्थापन समितीतून आधी वगळलं आणि नंतर समावेश, या सगळ्या घटना 2 महिन्यांपासून शिंदेसोबत घडल्या. अजित पवारांकडे असलेल्या 41 आमदारांच्या जीवावर राज्यातील सरकार सेफ आहे, पण केंद्रांचं काय? फडणवीसांना शिंदे सहजासहजी चेकमेट करता येणार नाहीये. अजित पवारांचा एक खासदार दिल्लीत आहे. दिल्लीतील एनडीए सरकार तो एक खासदार सेफ ठेवू शकत नाही. इथे शिंदेच्या 7 खासदारांची गरज आहे. शिवाय ठाकरे तयार झाले तर ठाकरे, नाहीतर पवारांच्याही पाया पडायची वेळ दिल्लीला येऊ शकते. गेल्या 2 महिन्यांपासून घडत असलेल्या महायुतीतील घडामोडी आणि विरोधकांसोबत जुळवून घेण्याची भाषा ही तुम्ही राज्याच्या राजकीय गणितानुसार पाहिली तर हास्यास्पद वाटतं. भाजपकडे एवढा मोठा बहुमताचा आकडा आहे, ते कशाला हे करतील असं वाटत असलं तरी सुद्धा जर तुम्ही केंद्रातील एनडीए सरकारची सिच्युएशन जर बघितली तर लक्षात येईल की नितीश कुमार यांनी टेका दिलाय म्हणून सध्याच्या घडीला केंद्रातील सरकार तग धरून आहे.
मात्र फार काळ ते तग धरेल असं चित्र नसल्या कारणाने कधी शरद पवार तर कधी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न होतो, नाहीतर मग यांचे आमदार खासदार फोडण्याची भाषा होते आणि नाहीतर पुढे ऑपरेशन टायगर, ऑपरेशन कमळ सारखा प्रयोगही केला जातो. आज घडीला देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदेंना चेकमेट करणं गरजेचं आहे. मात्र आता राज्यातील डोर ही एकट्या देवेंद्र फडणवीस यांच्या हातातही नाहीये. कारण म्हणजे त्या 2.5 वर्षांमध्ये एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट दिल्लीतील भाजपच्या हायकमांड सोबतचा ॲक्सेस मिळवलेला आहे. हा ॲक्सेस असा आहे की वेळोप्रसंगी शहा फडणवीसांच्या मताला नाकारतील, मात्र शिंदेंच्या मताला निवडतील. कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस. हे सांगण्यासाठी आता कोणत्याही ज्योतिषाची गरज नाहीये की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध फार चांगले आहेत. मुळात ते नाहीयेत. RSS आणि विशेषतः मोहन भागवत आणि देवेंद्र फडणवीस यांचे तसे चांगलं जमतं. त्यामुळे 2029ला केंद्रात देवेंद्र फडणवीस यांना प्रोजेक्ट करण्यासाठी मोहन भागवत हे ताकद लावतायत. शिवाय राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सुद्धा मोहन भागवत हेच आग्रही असल्याची माहिती होती. मात्र पुढे जाऊन अमित शहा यांच्या रस्त्यातील काटा हे देवेंद्र फडणवीस बनू शकतात आणि त्यामुळे आज घडीला एकनाथ शिंदेंची नाराजी ही अमित शहांसाठी महत्त्वाची आहे. 2 दिवसांपूर्वी अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची झालेली भेट, हाती आलेली माहिती म्हणजे एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा फडणवीसांच्या जागी रिप्लेसमेंट हवी असेल तर एकनाथ शिंदेंना आपली शिवसेना ही भाजपमध्ये विलीन करावी लागेल अशी माहिती समोर येते. हा टास्क शिंदेंसाठी मोठा आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना भाजपच्या मर्जीनुसार न वागल्यास आपला केजरीवाल होण्याची सुद्धा भीती सतावते. हे करत असताना एकनाथ शिंदेसोबत असलेले किती आमदार हे भाजप सोबत मर्ज होण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. नाहीतर हे सर्व आमदार पुन्हा ठाकरेंकडे परतीचे दोर लावू शकतात. विषय जर आणि तरचा वाटत असला तरी सुद्धा जे बातम्यांमध्ये दिसत नाही तीच खरी बातम्यांमागची बातमी असते. आणि सध्याच्या घडीला 2 महिन्यांपासून एकनाथ शिंदे यांनी मीडियामधून गायब होऊन वारंवार आपली नाराजी बोलावून दाखवणं, शरद पवारांसोबतचा घरोबा वाढवणं हे येत्या काळातील राजकीय गोष्टींच्या नांदी तर नाहीयेत ना, असा प्रश्न सुद्धा तयार झालेला आहे. दरम्यान यावर अंजली दमानिया यांनी सुद्धा म्हटलंय की पुढच्या 2 महिन्यात महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप घडू शकतो. एकनाथ शिंदे मीडियामधून जरी बाजूला असले तरी राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंनी आपलं वजन आणि दबदबा कायम ठेवलाय. जे ठाकरेंसोबत घडलंय ते शिंदेसोबत घडतंय. भाजपला आपण सोडून दुसरी कोणतीही हिंदुत्ववादी पार्टी ही मोठी होऊ द्यायची नाहीये. एकतर बरोबरीला किंवा खालीच ठेवायची आणि बरोबरीला यायचं असेल तर भाजपामध्ये विलीन व्हा असाच एक पर्याय उडतो.
आज अरविंद केजरीवाल स्टँडिंग मुख्यमंत्री असताना त्यांची अटक झालेली आहे आणि याचा धसका इतर राज्यांना सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना भाजपच्या मर्जीशिवाय काही करता येणार नाही, पण मर्जीत राहून आपली मर्जी राखण्यासाठी सुद्धा काही कॉम्प्रोमाइज आणि सॅक्रिफाईस करावे लागतायत. त्या 2.5 वर्ष मुख्यमंत्री करण्याची किंमत आणि त्याची भरपाई एकनाथ शिंदेंना कधीपर्यंत मोजावी लागणार हा नंतरचा विषय जरी असला तरी सुद्धा जर पार्टी मर्ज किंवा विलीन करण्यापर्यंतचा जर विषय येत असेल तर मग एकनाथ शिंदेसोबत असलेले आमदार आणि खासदार या गोष्टीला किती तयार होतात हे पाहावं लागेल, नाहीतर पुन्हा ठाकरेंकडे दोर लावावे लागतील. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.